राष्ट्रीय पुरस्कार विजेता अभिनेता, एक लहानगा कलाकार आणि त्याचे कुटुंबीय शेतामध्ये पाल टाकून वास्तव्य करतात हे जर का तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण या रील लाईफ हिरोवरती खरोखरच ही वेळ आलेली आहे. हा हिरो नेमका कोण आहे जाणून घेऊया.
टिंग्या चित्रपटातून आपल्याला भेटलेला टिंग्या अर्थात शरद गोयेकर सध्या मेंढ्या हाकतोय. टिंग्या या चित्रपटात केलेल्या कामाबद्दल वयाच्या 11व्या वर्षी शरदला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. शरदला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला असला तरी शरदचे कुटुंबीय आजही मेंढपाळाचं काम मोठ्या आनंदाने करतात. 50 मेंढ्या, 6 घोडे आणि कोंबड्या असा गोयेकरांचा कुटुंब कबिला आहे.
मी जेव्हा फिल्म करत होतो धनगर समाजाची माझी, तर त्या वेळेस मला ह्या गोष्टीचा फायदा झाला, कारण मी डिरेक्ट क्लिक केलं आणि त्या गोष्टी मला माहिती होती. कारण आमच्या फिल्ममध्ये आमचे सगळे नवीन कलाकार होते, पण बोलवायला लागायचं असेल तर मीच बोलायचं एक डायरेक्टर, किंवा वाघोर लावायची असेल, जाळी लावायची असेल तर सगळ्या अनुषंगाने, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी मला आजही जमतात.
आता शाळेत टाकल्यानंतर हा मुलगा लहान असता तर आई काय सांगायचे की आपल्याला मेंढपाळ संसार आहे, तर आपला एक मुलगा शाळा शिकला हाच बाद झाला, तर हा मुलगा काय शाळा शिकवू नका बारका मुलगा, तर कारण तर आपला मेंढपाळ संसार हा जे आहे तर हा आपला जर दोन्ही मुलं जर शाळा शिकली तर आपला मेंढपाळ संसार कुणी करायचा. तर मी सांगितलं नको थांब, त्याने जरी मोठा झाला असेल, तो जर शाळा शिकला असेल तो मोठा मुलगा, तरी पण आपल्या लहान मुलाला पण शिकू दे.
बारीक होताना म्हणलं कुठला काम करायला एवढा, असं असं वाड्यावर आम्ही राहायचो, कधी टीव्ही बघायची माहीत नाही, कधी लाईट नाही. बरं ती आता थोडीशी बारकी सायकल घेतली, त्याच्यावर जायचं आपला, मग तो झाला हुशार शाळेमध्ये.
टिंग्याचं कुटुंब मेंढपाळाचं काम करत असल्यानं कुटुंबांना मानसन्मान मिळतो. परिसरातील लोकही कुटुंबाला सहकार्य करतात.
ते ज्या ज्या ठिकाणी त्यांना वास्तव्य करता येईल किंवा चारा पाणी या गोष्टी उपलब्ध होतील त्या ठिकाणी जाऊन आपली उपजीविका ते करत असतात. आणि त्या उपजीविकेच्या माध्यमातून माझ्या मळ्यात ही टिंग्याची आई किंवा त्या पिक्चरमध्ये काम करणारा आमचा शरद गोवेलकर हा इथं आल्यावर मला इतका आनंद झाला की एका राष्ट्रपती पुरस्काराची माणसं माझ्या मळ्यात आले आणि माझ्याबरोबर वास्तव्य करून या ठिकाणी राहतात, तो आनंद मला अतिशय मोठा झाला.
मग असं शेतकऱ्यांच्या वावरामध्ये बसले आम्हाला प्रत्येक ठिकाणी मला लय आनंदामध्ये शेतकऱ्यांनी ठेवलेलं आहे आम्हाला त्याच्याबद्दल, त्याच्यामुळे आम्हाला आनंदाची गोष्ट भेटते रानामध्ये.
शरद सध्या 12वीत शिकतोय. याशिवाय बाब्या नावाच्या सिनेमात काम करतोय, ज्यात तो मेंढपाळाचा रोल करतोय. याशिवाय दिग्दर्शकाच्या भूमिकेतही तोच आहे.
मी आता माझं 12वी झाल्यानंतर मला एक स्टोरी भेटली धनगर समाजावरची, आणि आमच्यातलाच एक मुलगा आहे, म्हणजे तो मुलगाच आहे, ते लेखक म्हणून त्यांनी स्टोरी लिहिली होती आणि ती एक धनगर समाजावरची होती, ज्याच्यामध्ये पूर्ण धनगराचं जे जीवन आहे, माझा आज जो पोशाख आहे हा तुम्ही आता पुढच्या दिवाळीपर्यंत नक्कीच एका फिल्मच्या याच्यातून नक्की चांगला बघणार आहात.
अभिनयाची कुठलीही पार्श्वभूमी नसताना शरदने या नव्या क्षेत्रात चमकदार कामगिरी केली आणि पहिल्याच फटक्यात राष्ट्रीय पुरस्कारावर नाव कोरलंय. पण आजही शरद आणि त्याच्या कुटुंबाची नाळ जमिनीशी जुळलेली आहे.
चित्रपटाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी खूप मोठी भरारी घेतली असली तरी सुद्धा यशाच्या आकाशात भरारी घेऊन सुद्धा शरदचे पाय अजूनही आणि त्याच्या कुटुंबियांचेही पाय अजूनही जमिनीवर असल्याचं या शिवारात आलं की पाहायला मिळतं. आणि म्हणून या रील लाईफ लोकांना बघण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी, त्यांच्याबरोबर एक फोटो काढण्यासाठी सध्या इगतपुरी तालुक्यातल्या लोकांनी या शिवारामध्ये गर्दी केलेली आहे. कॅमेरामन किरण कडारेसह सागर वैद्य, ABP माझा, इगतपुरी.